तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, 15 दिवसापूर्वी या पपईच्या प्लॉटला भरणी केलेली आहे आणि भरणी करताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे, जर आपण ती काळजी नाही घेतली तर कोणकोणते प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अतिशय चांगल्या पद्धतीने या पपईच्या प्लॉटला सेटिंग होत आहे. तर मित्रांनो, आपण इथं पाहू शकतो की ज्यावेळी भरणी केली त्यावेळी या खोडाला भरणी करताना माती उडून लागलेली आहे आणि या ठिकाणी खोडाला फंगल डिसीज झालेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की प्रत्येक खोडाला हा डिसीज झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर जे इन्फेक्शन झालेलं आहे त्याला कॉलर रूट असे म्हणतात. या ठिकाणी या झाडाला पाहू शकता मोठ्या प्रमाणात इन्फेक्शन झालेलं आहे आणि ह्या ठिकाणी ह्या झाडाचा खोड पूर्णच खराब झालेला आहे आणि पपईची पाने ही पिवळी पडलेली आहे. तसेच भरणी करताना सल्फरयुक्त जी उष्ण खते असतात अशा खतांचा जर आपण वापर केला आणि वातावरणामध्ये ह्युमिडिटी वाढली तर त्यामुळे सुद्धा कॉलर रूट आपल्या पपईला होऊ शकतो. तर फंगल डिसीज पासून म्हणजे रूट कॉलर पासून वाचण्यासाठी आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे? सर्वप्रथम आपण भरणी करायच्या आधी आपल्या खोडाला 1 ते 1.5 फूट उंचीपर्यंत बोर्डो पेस्टिंग केलं पाहिजे. तसेच भरणी करताना आपण जी लागवड टाकतो ती खोडापासून कमीत कमी 1 फूट अंतर लांब टाकली पाहिजे. कॉलर रूट आपल्या प्लॉटला झालाच तर आपण ॲलेट आणि अँट्राकॉल या दोन बुरशीनाशकाने आपला खोड धुवून घेतला पाहिजे व त्यानंतर बोर्डो पेस्टिंग पुन्हा एकदा आपल्या या प्लॉटला केलं पाहिजे.